माझे नाव मेघा दिनेश येवला. अ, मी नाशिकलाच राहते. अ, तीन महिन्यापासून सरांची ट्रीटमेंट घेते. मला सारखं पिरियडचा त्रास होत होता. अ, कुठल्याही हार्मोन्सच्या गोळ्या घेतल्याशिवाय थांबत नव्हतं. अ, सरांच्या गोळ्या घेतल्यानंतर मी मागच्या महिन्यापासून म्हणजे ट्रीटमेंट चालू केल्यानंतर अ, एकच महिना त्या गोळ्या घेतल्या आणि त्याच्यानंतर मला आता खूप फरक पडला आहे. मी खूप हॅपी आहे. दोन महिन्यामध्ये अ, त्या गोळ्याही बंद झाल्या आहे आणि माझा पूर्ण त्रास पण बंद झाला आहे. हं, आता रेग्युलर पिरियड्स येत आहेत आणि अंगावर पण जास्त जात नाही. नॉर्मल जेवढं होतं तेवढंच अ, पूर्ण सायकल झाली माझी. मलाही कुणाला त्रास झाला तर संजीवनी हॉस्पिटलमध्ये तुम्ही ट्रीटमेंट घेऊ शकता.